तुम्हीही इंटरनेटवर केस वाढीचे उपाय शोधताय का? वर्षानुवर्ष केसांची वाढ थांबली आहे का? खूप जास्त केस गळत आहेत. सगळी घरगुती औषधं यूज करून थकलात पण काहीच फरक नाही. कितीही तेल, शॅम्पू, मास्क लावले तरी फरक नाही. तर आजचा व्हिडिओ हा माझ्याकडून तुमच्यासाठी एक चॅलेंज आहे, कारण पहिल्याच यूजमध्ये तुमचं केस गळणं थांबलेलं तुम्हाला दिसून येईल. हो, अगदी खरं आहे, पण एकच अट आहे, तुमच्या शरीरात पोषण तत्वाची कमतरता नसावी आणि कोणतेही गंभीर अंतर्गत आजार नसावा. जर या दोन्ही गोष्टी तुमच्यात नाहीत तर मी तुम्हाला वचन देते, पहिल्याच वेळेच्या वापरात फरक दिसेल. हो, अगदी पहिल्याच वेळेस तुमच्या तोंडून सहज निघेल, आज केस धुताना एकही केस गळाला नाही. पण लक्षपूर्वक ऐका, समजून घ्या, किती दिवस वापरायचं आहे, कसं वापरायचं आहे हे नीट समजून घ्या. मग मला चॅलेंज करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुमचा हेअरफॉल थांबला आहे की नाही. तुम्ही स्वतः म्हणताल, ताई खरंच पहिल्याच वेळेस केस गळणं थांबलं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत 2 स्टेपचा हेअर केअर उपाय शेअर करणार आहे. खूप सोपा आहे, घरात सहज करता येईल आणि खरंच पहिल्याच वेळेला फरक दिसेल. हेअर ग्रोथ ताबडतोब दिसणार नाही, पण स्कॅल्पवर परिणाम दिसायला लागला की हळूहळू केस वाढायला लागतील. ही रेमेडी तयार करण्यासाठी सर्वात आधी लागणार आहे मेथीदाणे. रात्री झोपण्याआधी मेथीदाणे नीट धुवून घ्या आणि पाण्यात भिजत ठेवा. रात्रभर भिजू द्या. हे मेथीदाणे पाण्यात भिजल्यावर त्यातले सगळे पोषणद्रव्य पाण्यात मुरतात. सकाळी उठल्यावर पहा, पाणी सुंदर सोनेरी रंगाचं झालेलं असेल. आता हे पाणी आणि मेथीदाणे एका पातेल्यात घ्या. त्यात 1 ते 1.5 वाटी अजून पाणी घाला आणि 5 ते 10 मिनिटे मंद आचेवर उकळा. यामुळे त्यातले सगळे गुणधर्म पाण्यात उतरतात. त्यानंतर गॅस बंद करून हे थंड होऊ द्या. थंड झाल्यावर हँड ब्लेंडरच्या साहाय्याने किंवा हाताने त्याला बारीक करा, कारण गरम झालेल्या मेथीदाण्याचे गुणधर्म पाण्यात यावे आणि मग छान गाळून घ्या. आता थोडं मेथीदाण्याबद्दल सांगते. तुम्हाला आधीच माहिती असेल, मेथीमध्ये प्रचंड प्रमाणात आयर्न आणि प्रोटीन असतं. हे मी मनाने नाही सांगत, तुम्ही स्वतः स्टडी करून पहा. मेथीमध्ये किती लोह असतं हे वाचून आश्चर्य वाटेल. हे लोह तुमच्या केसांच्या मुळांना बळकटी देतं, स्कॅल्पला घट्ट पकड देतं, म्हणून केस गळणं थांबतं. मेथीचं मास्क लावल्यानंतर लोकांना स्किन टाईट वाटू लागते, कारण हा स्कॅल्पला खोलवर साफ करतो. आता या मेथीच्या पाण्यामध्ये मी 2 विटामिन ई कॅप्सूल टाकत आहे. तुम्ही हवे असल्यास 1 चमचा खोबरेल तेल घालू शकता. आता आपण विटामिन ई बद्दल बोलू. विटामिन ई तुमच्या स्कॅल्पसाठी आणि केस गळतीसाठी सुपर पॉवर आहे. हे केस गळणं थांबवतं, स्कॅल्पला पोषण देतं, केसांना नैसर्गिक चमक आणतं आणि केसांची वाढ देखील वाढवतो. आता मेथीदाणे आणि विटामिन ई कॅप्सूल हे दोन्ही घटक एकत्र चांगले मिक्स करा. एका स्प्रे बॉटलमध्ये घाला किंवा जे काही कंटेनर आहे ते वापरा. हा झाला तुमचा सीरम तयार. आता उरलेले मेथीदाणे मिक्सरमध्ये टाका, स्मूथ पेस्ट तयार करा, एकदम बारीक. हाच आहे तुमचा हेअर मास्क. आता हा मास्क स्कॅल्पवर नीट लावा. तुमचे केस खूप लांब असतील तर थोडी काळजी घ्या, कारण काही मेथीचे तुकडे केसात अडकू शकतात.
हा मास्क 15 ते 20 मिनिट केसांवर ठेवा, नंतर नॉर्मल पाण्याने धुवून टाका. तुम्हाला वाटलं तर तुम्ही लेंथवर पण लावू शकता, पण मी फक्त स्कॅल्पवरच लावते. मेथी हा स्वतःच एक प्रकारचा शॅम्पू आहे, तो स्कॅल्पला खोलवर स्वच्छ करतो. हा मास्क धुण्यासाठी थोडी मेहनत लागेल, पण एकदा स्कॅल्पवर मसाज करा, मग नॉर्मल पाण्याने केस धुवून घ्या. त्यानंतर रेग्युलर शॅम्पू वापरून केस धुवा. केस इतके स्वच्छ आणि मऊ होतील की स्वतःच म्हणताल अगदी मॅजिक वाटलं. जर केसांमध्ये मेथीचे काही तुकडे राहिलेच तर टेन्शन घेऊ नका, केस वाळल्यानंतर ते आपोआप निघून जातील किंवा केस विंचरताना ते निघून जातील. त्यानंतर तुम्ही ॲलोवेरा जेल वापरू शकता. ॲलोवेरा नसेल तर नारळाचं तेल वापरा, कसलाही प्रॉब्लेम नाही. थोडा चिकटपणा जाणवेल, पण केस वाढवायचे असतील तर थोडं श्रम घ्यावं लागेल ना. आता वापरायचं कसं? मास्क आठवड्यातून एकदा, सीरम आठवड्यातून दोनदा. मास्क नेहमी केस धुण्याआधीच वापरायचं. सीरम नेहमी रात्री झोपताना लावू शकता किंवा केस धुण्याच्या 1-2 तास आधी लावू शकता. मास्क आठवड्यातून एकदाच पुरेसं आहे, पण सीरम नियमित वापरा. आता हे स्टोअर करायचं कसं? मेथीचा मास्क 7 दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता. सीरम फ्रीजमध्ये किंवा बाहेर ठेवा चालेल. जेव्हा तुम्ही मी सांगितलेले उपाय यूज कराल तेव्हा मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला या उपायामुळे फरक जाणवला का आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे. ज्या टॉपिकवर सगळ्यात जास्त कमेंट येतील त्यावर पुढचा व्हिडिओ मी नक्की बनवेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.